श्रावण महिना चालू झाला म्हणजे सण उत्सव चालू झाले, म्हणजे गोडधोड पदार्थ करायची रेलचेल चालू झाली. आज मी श्रावण महिन्यातील पहिलाच गोड पदार्थ करायचं ठरवलं, तो म्हणजे आज आपण खीर बनवणार आहोत. ही खीर जास्त घट्टही नसते आणि जास्त पातळही नसते. शेवयांची खीर केली तर ती खूप पातळ असते आणि जर तांदळाची खीर केली तर ती खूप घट्ट असते. या दोन्हीचा मध्य गाठण्यासाठी आज आपण रवा आणि शेवईची खीर बनवणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आज आपण खीर बनवायला घेऊया. सुरुवातीला आपण इथं 1 लिटर दूध तापवायला ठेवलं आहे. दूध थोडंसं गरम झालं की आपण त्यामधलं थोडंसं दूध एक अर्धी वाटी साईडला काढून ठेवलेलं आहे. आता दुधाला उकळी आल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती हे दूध आपण आटवून घेणार आहोत. दूध तापत ठेवताना आपण नेहमी जाड तळाचं पातेलं वापरायचं आणि खाली थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे काय होतं, पातेलं खाली करपत नाही आणि दूधही खाली चिकटत नाही. आता आपण सुरुवातीला इथं कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि तूप छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये रवा पहिल्यांदा भाजून घेणार आहोत. हा बारीक रवा मी घेतलेला आहे, एक छोटी वाटी आपण रवा घेतलेला आहे आणि हा रवा अगदी लालसर म्हणजे कमी गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. रवा भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि थोडा लालसर रवा झाला की आपण रव्याच्या डबल म्हणजे मी मोठी एक वाटी भरून शेवई घेतलेली आहे. ही विकतची शेवई असल्यामुळं ती जास्त भाजण्याची गरज नाही आहे, परंतु विकतच्या शेवईला एक वेगळा असा वास असतो, त्यासाठी ती शेवई भाजून घ्यावीच लागते. शेवई आणि रवा छान अगदी कमी गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. तोपर्यंत एका साईडला मी ओलं खोबरं आपण किसून घेणार आहोत. या खिरीमध्ये ओल्या खोबऱ्याची टेस्ट खूप सुंदर लागते. इथे मी अर्धा नारळ किसून घेतलेला आहे. आपलं दूध बऱ्यापैकी 0.75 लिटर झालं म्हणजे बऱ्यापैकी आटलं की आपण त्यामध्ये जे दूध साईडला ठेवलं होतं त्यामध्ये आपण ही मिल्क पावडर घालणार आहोत. हा मी मिल्क पावडरचा 10 रुपयाचा पाऊच असतो तो घेतलेला आहे. तो अख्खा पाऊच म्हणजे साधारण एक चमचाभरच त्यामध्ये मिल्क पावडर येते. ती पाऊच आपण त्या साईडला दूध ठेवलं आहे त्यामध्ये मिक्स करणार आहोत. पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि नंतरही आपल्या उकळलेल्या दुधामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. या मिल्क पावडरमुळं आपल्या खिरीला एक रिचनेस येणार आहे, एक छान टेस्ट येणार आहे, थोडंसं खवा घातल्यासारखी. एकदा मिल्क पावडरचं दूध आपण त्यामध्ये टाकलं की थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे दूध थोडंसं घट्ट होतं आणि चिकटतही नाही खाली. रवा आणि शेवई छान भाजलेली आहे आपली. तर त्या रव्यामध्ये आपण वरून दूध घालणार आहोत. दुधामध्ये शेवई टाकायची नाही. बऱ्याच वेळा दुधामध्ये आपण रवा आणि शेवई टाकली तर दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जे भाजलेला रवा आणि शेवई आहे त्याच्यामध्ये दूध थोडं थोडं लागेल तसं आपण ओतत जायचं आहे. जसा रवा शिजायला सुरुवात होते तशी ही खीर घट्ट होत जाते. सुरुवातीला आपण शेवई आणि रवा शिजण्यापुरतं आपण दूध ओतायचं आहे आणि जसं लागेल तसं आपण खीर पातळ करत जायचं आहे. रवा आणि शेवई लगेच शिजते, तर ते शिजल्यानंतर आपण त्यामध्ये जे खवलेला नारळ आहे, ओला खोबरं, ते आता आपण यामध्ये घालणार आहोत. या ओल्या खोबऱ्याची टेस्ट या खिरीमध्ये खूप सुंदर येते. रवा, शेवई आणि खोबरं एकत्र शिजवलं की खूप सुंदर टेस्ट येते त्याची आणि मऊ होत जातं तशी खीर घट्ट होत जाते.
इथं आपण गोडव्यासाठी साखर वापरलेली आहे, तुम्ही इथं गूळही वापरू शकता, परंतु गूळ वापरताना थंड केल्यानंतर गूळ वापरायचा. इथं मी मोठे 4 चमचे साखर म्हणजेच एक पाऊण वाटी छोटी साखर घातलेली आहे. आता आपण यामध्ये थोडं राहिलेलं जे दूध आहे ते वरून टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खीर जास्त घट्ट होत नाही. आणि यामध्ये मी वासासाठी म्हणून आपण यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. यामध्ये तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. गॅसवरती आपण छोटं पॅन ठेवले आणि त्यामध्ये मी तूप घातले. तूप गरम झालं की आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. बेदाणे घातलेत, काजू, बदाम, ड्राय पिस्ता घातलेला आहे आणि ते छान परतून घेणार आहोत. हे ड्रायफ्रूट्स आपण कमी गॅसवरती परतून घेणार आहोत. बेदाणे अगदी फुलेपर्यंत आपण हे परतणार आहोत. एकदा बेदाणे फुलले की छान त्या खिरीमध्ये मुरतात आणि छान लागतात. पाहू शकता एकदम छान फुलेपर्यंत आपण परतलेले आहेत. आपले तळलेले ड्रायफ्रूट्स आपण तयार खिरीवरती घालणार आहोत. वरून दिलेली फोडणी ड्रायफ्रूटची अतिशय सुंदर लागते आणि तूप गरम गरम घातल्यामुळं अतिशय सुंदर असा वास येतो खिरीला. श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच लोकांचे उपवास असतात, त्यावेळेला उपवास सोडण्यासाठी अशी खीर नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अतिशय झटपट होणारी आणि चवीला म्हणला तर अतिशय मधुर लागणारी अशी ही खीर मी पहिले श्रावण महिन्यातला हा माझा पहिला गोड पदार्थ तयार केलेला आहे. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा पदार्थ आवडला असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका गोडधोड पदार्थासह. धन्यवाद.